झाडे लावा झाडे जगवा घोषणा देत न्यू व्हिजनच्या विद्यार्थ्यासह लोहारा हायस्कूल शाळा तसेच मोघा खुर्द जिल्हा परिषद शाळेसह तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आले. तर मोघा खुर्द जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढत शाळेत वृक्षारोपण केले. तर लोहारा हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांनी स्काउट गाईडचे वेश परिधान करीत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येत वृक्षारोपण केले. 19 जुलै 2025 रोजी धाराशिव जिल्ह्यात पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने जिल्हाधिकारी माननीय कीर्ती किरण पुजार व प्रशासनाच्या पुढाकाराने जिल्हाभरात 15 लाखाच्या वर वृक्षारोपण करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी उमरगा लोहारा तालुक्यात मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आले. हरित धाराशिव अभियान व एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये लोहारा नगरपंचायतच्या सहकार्याने विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या वृक्षारोपण प्रसंगी कडुलिंब, करंज, आवळा, पेरू, सीताफळ, लिंबू, शिसू, चिंच, पिंपळ, वड अशा विविध प्रकारची झाडे लावण्यात आले. या प्रसंगी विविध ठिकाणी लोहारा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, नगरसेवक विजय ढगे, शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल बिराजदार, स्कूलचे प्राचार्य शहाजी जाधव, रमेश गिराम, सविता जाधव, सोनाली काटे, वैशाली गोरे, हायस्कूलचे मुख्याध्यापक दयानंद पोतदार, वैजनाथ पाटील, यशवंत चंदनशिवे सह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी या वृक्षारोपण उपक्रमामध्ये मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.
हरित धाराशिव 19 जुलै 2025 माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये 15 लाख वृक्षारोपण या ठिकाणी होत आहे. या माननीय जिल्हाधिकारी यांच्या आव्हानाला या ठिकाणी न्यू व्हिजन इंग्लिश स्कूलचे टीचर, विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि लोहारा येथे या ठिकाणी वृक्षारोपण करत आहेत. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण या ठिकाणी होत आहे.